तर आज सकाळपासून तर काय चॅनलला व्हिडिओ नाही. राधू अभ्यास करते इकडं आणि ओम पण अभ्यास करतोय. तोंडातली बोटं काढ बाजूला आणि दुर्गा माव तिकडं खेळते, वैताग देते.
तू एक दोन दिलं सांगितलं.
हा, वीसपर्यंत पाच वेळा लिही परत अजून एकपासनं.
मी जसं
तर आता बघा, अं, राधू तुम्हाला काहीतरी वाचून दाखवणार आहे.
आणखी लिहू, आणखी लिहू.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा बरं का. आणि राधूचं बोलणं तुम्हाला लय आवडन आणि अं, राधू इंग्रजीमधनं तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर राधूचं काय वाचणार आहे? ओम थांब.
मी ही फॉर्म the post box वाचणार आहे.
हां, वाच. तर इथं बघा, हेत ना ना हां हां.
हा हा. चित्र पण काढले मी.
चित्र पण काढले. तर चला, राधूचं इंग्रजी बघा वाचन कसं करते.
आणि ही ना मिसनी ही फक्त एकदा समजून सांगितलं आम्हाला आणि लगेच लक- लक्षात राहील आणि आमचं आम्ही वाचायला सुरू केलं.
आणि हे राधूचं अक्षर इंग्लिशचं बघा. तर वाच राधू, चल वाच.
एक
लय भारी वाचत होती. म्हणलं थांब, सकाळपासून चॅनलला व्हिडिओ पण नाही आणि तुझं बोललेलं पण सगळ्याला आवडत. तू इंग्रजी किती वाचते ते पण सगळ्यांना कळल.
मम्मी, दुर्गाला सांग की माझ्या शाळेत इकडं तिकडं टाकते
अगं मी तास झाला पसारा आवरते माहितीये का? ही पोरगी काय ठेवा ना नीट.
आणि घ्यायचं ना.
चल वाच. तर व्हिडिओ संपूर्ण बघा बरं का. राधू किती भारी वाचते न चुकता. वामा तू लिहितो बरं, तुला सांगते पुढचं.
मम्मी, कुठं कुठं चुकन बर का.
हा हा मी सांगते चुकलं.
There was a match between A and B division.
थांब राधा, हे फिक्क फिक्क दिसायला लागले. वाच ग बाबा आता, काय लेकरं वैताग देतात.
Form the post box two. There was a match between A and B division of the fourth standard. Gaurav was the captain of A division team on the day of the
मुंग्याच्या येतात. अगं काय झालं काय माहिती, दुर्गाने काय केलं म्हण आता.
of the match. Things is odd he got from the post box. Gaurav and his team oh happy. They are made a big card for Gaurav and his team. It was too big for, for the post box. They are counting not but in it in the post box. So their teacher taken in on the all of the classroom. झाले.
झालं का? तर बघा, राधूने तुम्हाला इंग्रजीचं वाचून दाखवलंय. तर राधूला इंग्रजी वाचायचं का नक्कीच सांगा कमेंट करून. लय दिवसातनं मी राधूचा अभ्यास दाखवते आणि एवढं खडा खडा वाचती, मला सुद्धा माहिती नव्हतं. ते आत्ता वाचन करत होती आणि अं, मलाच असं नवल वाटलं, कारण मला सुद्धा चौथीत असताना इंग्रजी वाचा येत नव्हतं एवढं, माहिती आहे का?
मम्मी, मी तुला ना हो खितल्या म्हणे म्हणे सांगते बर का.
हम्म.
पाच सांगणार ती पण बिन बघता.
हम्म.
हं. हो खाय खा थांब. खाय त्याला खाऊ खाऊ दुसऱ्या नंबरचा आता.
हम्म.
अं, आडला हरी, ऐक की, अडला हरी गाढवाचे पाय धरी.
मग पेन्सिल काढ तोंडातली.
पाय बी देते दिसतंय का तुला? वय फाडायची अभ्यासाची, उठ की तिथनं. हा म्हण.
मम्मी थांब, पहिले पहिल्यापासून.
हा हा.
खाय त्याला खवखवे, आडला हरी गाढवाचे पाय धरी.
हम्म.
आणि अजून एक कोणचं, बाप तसा बेटा. आणि अजून एक थांब मम्मी, सांगू नको तू. घरोघरी अं, घरोघरी मातीच्या चुली आणि पाचवं अं, लहान तोंडी मोठा घास.
हम्म.
पाच म्हणी झाल्या सांगून. मिसनी पाठ करायला सांगितलं होतं ते मी पाठ पण केल्या वर्गात, दोनच मिनिटात झाल्या.
हम्म.
बेस्ट.
तर राधूला ना एवढं पटापटा वाचायचं ते सुद्धा मला माहिती नव्हतं. जवळजवळ महिना झाला मी हिचं इंग्रजी वाचलेलं ऐकलं नव्हतं आणि घेतलं पण नव्हतं, कारण मला टाईम भेटत नाही.
Mummy, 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 mummy.
जसा टाईम तर घे असेल ना तसं मी ओमचा अभ्यास घेते. हिच्याकडे जरा दुर्लक्ष होतं. हिचं काय वाटत नाही कारण ह्याला मी ट्युशन लावलंय ना, ओमला शिकवणं जरा गरजेचं आहे. दुर्गा गं वय फाटल ना. काय झा झालं ह्या मोबाईलला, मुंग्या मुंग्याच्या येतात. झाला का सगळा अभ्यास? आणि राधूचं अक्षर
मग मम्मी, मी ऐक की मम्मी, लय दिवस झाले मी मिसला अभ्यास नव्हता दाखवलं. बघ किती
अक्षर दाखव मराठीचं तुझं.
हो किती.
आता मोबाईलला काय झालं काय माहित, दुर्गानं काय केलंय ते मुंग्या आल्यासारखं दिसतंय तुम्हाला.
ही अगोदरच आहे बर का. हम्म.
नाही चांगलं अक्षर दिसणार ह्याच्यामध्ये. काय झालंय? हा लागलं दिसाय, थांब थांब, लागलं दिसाय.
ही नाही एवढं चांगली, मी असं फास्ट मध्ये लिहिले.
फास्ट मध्ये लिहिलेलं जरा बिघडतं आणि हळूहळू काढलेलं लय छान अक्षर दिसतं हिचं.
नाही, ही इथूनच स्टार्ट आहे चांगलं अक्षर. हो. ही काय इथं पण ही फास्ट मध्ये काढले तरी.
हे का अक्षर? हम्म, हे छान आले हे का नाही?
हं, इथं दिसा नाही की नीट पण.
हम्म, मुंग्या येतात ना मोबाईलला.
हे काय हो, किती अभ्यास केलाय मिसला मी दाखवला नाही त्याच्यामुळं हे झालं.
हम्म. अगं दाखवायचा, तू रोजच्या रोज करते बाळा अभ्यास.
नाही ग, मिसला सकाळ सकाळ टायमिंग नसतो. हो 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 हो, डायरेक्ट पुढे येते.
दाखवायला लागलं की दाखवायचा. हम्म. वा मा, आता बेरीज पण करायची वजा बाकी काय. तर चला तुम्ही अभ्यास करा, मी चपात्या करते तुम्हाला खायला. भुका लागल्यात मुलांना, किती वाजल्यात काय माहिती नाही. घड्याळ पडलंय बंद. का कुडतोय वम? का कुडतोय?
अरे मी तसलं नव्हतं म्हणत.
अरे बाबा लिहिलेलं खुड नको, अभ्यास लिहा हाय सगळ्या विषयांचा.
अगं मी त्याला म्हणली की असं नको लिहू, असं लिह, असं सेम बघू.
किती समजून सांगते तुला ती माहिती आहे ना, तरी असा करतोय. तुला तर मनाने कळत नाही कसं काय कुठं लिहायचं, आणि ती तिचं बघून तुला सांगते आणि तू खुडतोय डबल अजून, म्हणजे तिचा अजून वेळ जाऊ दे.
मम्मी हे अक्षर बघ की कसलं छान आले.
हम्म. आणि अजून थोडी थोडी जागा सोडून दिलं ना अजून छान दिसतं. हे पण छान आहे.
ठीक आहे, हे पण
हम्म, हे छान आलंय त्यापेक्षा.
दोन्ही पण छान आहे ते की.
हे तर अशी जागा सुटलेली असते ना त्याच्यामुळे अजून छान दिसतं नाही का?
हे काय हो,
हा असं मला असं आवडतं, एवढं सुटसुटीत लिहायचं अजून छान दिसतं वळणदार.
ते हो इकडचं पण किती छान आले.
हम्म, असं तर असू दे.
रोजचं अक्षर असंच असतं. हो बघ, तुला खोटं वाटत असलं तरी सगळीकडे बघ, हो सेम तसंच अक्षर आहे.
हम्म, तसंच असतं.
हो बघ, हो सेम अक्षर.
उद्या दाखव मॅडमला अभ्यास.
हो किती समजले पण.
इकडं थंबनेलला फोटो काढते, काय नीट दिसेना काय झालं.
हो.
इकडं बघ, ओमला पण दिसू दे थोडा, खाली वही घे थोडी. ओम इकडं बघ, ओम इकडं बघ. अरे व्हिडिओ चालू आहे बघ की, अरे काय तरी ठेवू की माझी. मामा ए माकडा, जाऊ दे, नको बघू. इकडं बघ राधू. ही चोर काय उचकतोय खाल्लं कप्प्यात.
ए,
ही एकले आहे विचित्र. कर राहिलेला अभ्यास त्याला सांग राधू जरा. चला आता मुलांना भुका लागल्या, थोडंसं चपात्या करते. सकाळची थोडी भाजी आहे, दीड भाकर आहे. आणि मी लय वेळ झालं पसारा आवरते, सगळं नीटनाटकं ठेवलं, भरण्यामध्ये सामान भरलं आणि इथं शेजणी मांडून घेतल्यात बघा अशा. सगळं ठेवलंय, पेपरही बदललं बघा, दुसरं टाकलात आणि इथलं पण बदललं. मला ओमचा अभ्यास घ्यायचा आहे, सगळं व्यवस्थित ठेवून घेतलंय. आता भरपूर टायमिंग झालाय, सोपं सोपं राधाला घ्यायला लावते, बाकीचं राहिलेलं मला ओमचा अभ्यास घ्यावा लागेल. ह्यांना आधी पोटा पाण्याला बघते खायचं ह्यांचं. तर चला आज व्हिडिओ टाकायला लय लेट झालाय.
पुढं
हा
पुढं
पुढं गणित व वजाबाकी बेरीज एकपासनं नऊ उत्तर येईन असं तेवढ्या संख्येची वजाबाकी बेरीज करायची तेवढ्या अंकामध्ये.
दुर्गा काय उचकू नको. थांबले तो.
हां,
दुर्गा काय घेऊ नका.
किती नीट केलं ना तरी घाणच होतंय. मी सहा वाजल्यापासून चार वेळा झाडले, कवर झाडू मी घरदार. काय करते मला म्हणायचं, मी दिला असतं ना, वर चढती उड्या मारती देऊ ना, पडशील ना. मामा नीट ठेव, वह्या फाडू नका, कागद करू नका ले. तू दुर्गा लय वह्या करता, काय ती फाडता वह्या, लय कागद करतात. तू का तोंडातली बोट हे करती या, बोट काय घालती तोंडात घाणेरडे, बोट काढ तोंडातले. ही दुर्गा अभ्यास करत होती, हिचा अभ्यास बघा नुसता हे करते, रेषा वडते.
मम्मी तुला एक दाखवू का?
काय?
दुर्गाने काहीतरी काढले माग बघ.
अगं ती तोंडातली बोट काढ की तिच्या.
हो की नाही, एक काढला.
एक पण काढते दुर्गा एक.
हा एक लय छान काढते. हो की आताच काढला हो का असा आहे.
म्हणजे तिला कुठलं येतं, आपली रेषा रेषा वडते आणि हा त्यातनं तयार होतात.
आणि गोल करते मम्मी, तिला मी शिकवलं होतं गोल करायचा इकडून अशी लाईन वाढायची, असं गोल करून असं करून असं घ्यायचं, ते लगेच काढायचं.
हा बरं तुझा अभ्यास झालाय ना अभ्यास?
हम्म.
त्याला सांग तेवढी वजाबाकी बेरीज. मी दोन तीन चपात्या करते, मग मी घेते अभ्यास.
नाही, मिसनी मिसनी वाचायला सांगितले, ती वाचणार नाही.
भूक लागली ना मग थोडा वेळ कर. बरं वाच, राहू दे.
मिसनी सांगितलंय.
तर चला घेते आवरून, मला भांडी पण घासायच्यात. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला राधूचा ह्यांचा अभ्यासाचा नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि राधूला इंग्रजी वाचायला येते का सांगा. आणि मी आज शंकरपाळ्या पण केल्या. ओम कर कर म्हणत होता, राधूला तर नाही दिल्या, थोड्याच होत्या तेवढ्या ह्याच्या केल्यात पिठाच्या. कृष्णाला पण थोड्याशा दिल्या, त्याला आवडतात. पूजा पण आलती गेली मगाशीच.